नमस्कार, आज मी फणसाची भाजी बनवत आहे. ही भाजी झटपट बनवून तयार होते. कोकणी पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इकडे मी एक फणस घेतला आहे आणि याच्यामध्ये गरे पूर्ण तयार झाले नाही आहेत, तर एकदम कोवळा फणस आहे हा. तर आपल्याला असा फणसाला चिरायच्या आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे चिकटपणा हाताला चिकटणार नाही. तर इकडे मी पेपरने हा पूर्ण याचा डिंक काढून घेते. आता आपण हा कापून घेऊ. अशा पद्धतीने कापायचा आहे. याचं पूर्ण कवर काढून घ्यायचं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि मधला जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. आणि कापल्यावरती आपल्याला लगेच पाण्यात टाकायचं आहे, नाहीतर त्याचा कलर काळा होतो. तर इकडे मी पाण्यामध्ये टाकून घेतला आणि भाजीची संपूर्ण तयारी करून घेतली आहे. तर इकडे मी कढई गरम केली, याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. त्याच्यानंतर लसूण आलं टाकायचं आहे. हे थोडंफार भाजलं गेलं का याच्यानंतर आपण इथे टोमॅटो टाकू आणि बदामी रंगावर सर्व वाटण तयार करून घेऊ. आता याच्यामध्ये मी खडे मसाले टाकत आहे. खड्या मसाल्यामध्ये मी चक्री फूल, धणे, लवंग, दालचिनी, काळी मिरी, जिरा, बडी वेलची आणि तेजपत्त्याची दोन पानं टाकली आहेत. हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी बदामी रंगावर मसाले चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे नंतर मसाला आपण फोडणी देणार तेव्हा फार भाजावा लागत नाही. तर इकडे आपल्याला याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. वाटण थंड झालेलं आहे आणि आता याची मी पेस्ट तयार करून घेते. याच्यामध्ये अगदी एक चमचाभर मी ओलं खोबरं टाकलं आहे. आता कढई गरम करायची, त्याच कढईमध्ये मी फोडणी देत आहे. तर याच्यामध्ये तेल टाकलं आहे, जिरा, कढीपत्ता आणि तेजपत्त्याची पानं टाकली आणि याच्यानंतर आपण तयार केलेलं सर्व वाटण टाकायचं आहे. वाटण चांगलं पाच मिनटं मंद आचेवरती भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर मी इथे घरगुती मसाला टाकला आहे आणि याच्यामध्ये मी आम आमचूर पावडर टाकली आहे, त्या त्याच्यामुळे याला वेगळीच टेस्ट येते. तर इकडे सर्व मसाले टाकले आहेत. आता मसाले चांगले मी भाजून घेत आहे इकडे वाटण. तर आता याचा रंग बदलला आहे. आता आपण याच्यामध्ये फणस टाकून घेऊ, फणसाच्या फोडी टाकून घेऊ. दोन मिनटं परतवून घ्यायचं. परतवल्यावरती आपण याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी याच्यामध्ये पाणी टाकते. चवीप्रमाणे आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे. आणि तुम्ही फणस चिरल्यावरती कुकरमध्ये पण शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या, चांगला शिजतो. किंवा तुम्ही जर असं कढईमध्ये शिजवत असाल तर त्याला अर्धा तास मंद आचेवरती शिजवावा लागतो. हा शिजायला खूप वेळ लागतो फणस. तर इकडे मी वरून कोथिंबीरीने गार्निश करून घेत आहे. इकडे आपली गरमागरम फणसाची भाजी तयार झाली आहे. चवीला अतिशय सुंदर लागते. मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.